मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या वडिलांच्या नावाने शिरूर भूमी अभिलेख कार्यालयामध्ये कुणबी नोंदी आढळल्या. यासह अन्य नागरिकांच्या देखील कुणबी नोंदी आढळल्या आहेत, अशी माहिती भूमी अभिलेख कार्यालयातून पत्रकार परिषदेतून देण्यात आली. शिरूर कासार तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालय या ठिकाणी मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या वडिलांच्या नावे निजामकालीन कुणबी नोंदी आढळल्या आहेत. त्यांच्यासह 71 जणांच्या या नोंदी आढळून आल्या आहेत.
आज उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय शिरूर या ठिकाणी मोडीचं रेकॉर्ड आज सर्च करण्यात आलं. मराठवाड्याचे कमिशनर अर्दड सर यांच्या सूचनेनुसार हे रेकॉर्ड आपण पुन्हा एकदा तपासणी करतोय. आदरणीय पाटील सर, आदरणीय जरांगे पाटील यांचे पिताश्री घोडके, डॉक्टर घोडके साहेब आणि उपस्थित सर्व बांधव, पत्रकार बांधव, आज रेकॉर्ड आपण इथं सर्च केलंय. जे जे मोडी लिपीतलं रेकॉर्ड होतं आणि जे कर्मचाऱ्यांच्या आतापर्यंत हाती नाही लागलं ते आपण रेकॉर्ड शोधलंय. आणि त्याच्यात सगळ्यात खास बाब म्हणजे आज मातोरीचं रेकॉर्ड आपल्याला सापडलं. हे रेकॉर्ड सापडलं असताना याच्यात जवळपास 70पेक्षा जास्त घरांच्या नोंदी कुणबी अशा आपल्याला आढळून आल्या. मातोरीच्या शेजारचं बोरगाव वगैरे जे काही 2-3 गाव आहेत ते रेकॉर्ड आज आम्ही बघितलं आणि ज्या नोंदी कमी होत्या ते रेकॉर्ड आम्हाला परत एकदा नव्याने ते सापडले. त्यामुळे ही शोध मोहीम चालू आहे, चालू राहणार आहे.
अशी माहिती भूमी अभिलेख कार्यालयातून देण्यात आली आहे.